बघा, हे कोण ठरवणार आहे? भाजपचाच महापौर असेल, जो कोणी महापौर बसेल तो महायुतीचाच महापौर बसेल. मग त्याचं हे ते सर्व ठरवण्याचा अधिकार माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आहे. यांना काय अधिकार आहे? लीडर होतो मागच्या वेळेस, ज्यावेळेस आम्ही सत्ता घेतली त्यावेळेस पूर्ण पैसा गल्ला खाली झालेला होता. त्यावेळेस महापौर कोण होता? यांचाच महापौर होता. हे एफडीच्या गोष्टी करतात, यांनी पहिलं झाकून बघावं. यांची सर्व काही गोष्टी पहिला त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी आम्ही काढत बसलो ना तर नाही तिकडे कामं यांनी काढली. त्यावेळेस ते त्यांना लक्ष नाही. आता यांनी काय केलं आणि इथं संबंध काय येतो, संबंध काय येतो? डीसीएम साहेब कशाला येते यांच्या लक्ष? जे आहेत, जी कामं आहेत, आज यांचे नगरसेवक जास्त आहेत, त्यांचं कॅल्क्युलेशन करावं, त्यांची किती करोडची कामं निघाले, बाकीच्यांची किती करोडची कामं निघाली. एफडी का कोणी एफडी मोडून का आमच्या लोकांनी काय घरी येऊन नाही गेले आणि एफडी मोडून काय केले असेल तर कामं सर्व 111 नगरसेवकांचीच कामं झाली असतील, दुसरं कोणाची तर कामं झाली नसेल. हे पहिलं त्यांनी अभ्यास करावा या गोष्टीचा.